नमस्कार मंडळी, मनोज जरांगे यांचं उपोषण आझाद मैदानावर सुरू आहे. या उपोषण आंदोलनाला अनेक राजकीय पक्षांनी पाठिंबा दिलेला आहे. त्यापैकी उबाठा गटाच्या आमदारांनी पाठिंबा दिलेला आहे, sharadpawar गटाच्या आमदारांनी पाठिंबा दिला आहे आणि या आमदारांचा पाठिंबा स्वाभाविक आहे, कारण ते विरोधी पक्षात आहेत. त्यातच पवार आणि udhavthakarey हे या आंदोलनाला बडका देत आहेत असा आरोप खुद्द devendrafadnavis यांनी केलेला आहे आणि ते लपून राहिलेलं नाहीये. जरांगेंच्या या सगळ्या कृतीमागे जर कोण असेल तर ते sharadpawar यांच्या पक्षातली लोक आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील लोक आहेत. पण हा विषय इथे संपत नाहीये. काही आमदारांनी जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यामध्ये अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार देखील आहेत. इतकंच नाही तर आता आता असं समजायला लागलेलं आहे की भाजपच्या एका आमदारानेही या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार औताडे यांनी थेट विधानसभा अध्यक्षांना पत्र लिहिलेलं आहे की मराठा आरक्षणासाठी सेपरेट अधिवेशन बोलवा, विशेष अधिवेशन बोलवा. त्यानंतर काही मीडिया हाऊसेसने म्हणजे मीडिया पत्रकारांनी काही आंदोलनकर्त्यांच्या मुलाखती घेतल्या. त्यामध्ये असं दिसलं की काही आंदोलन का करते म्हणतायत, विशेषतः महिला आंदोलनकर्त्यांचा तो व्हिडिओ खूप व्हायरल झालाय की आम्हाला मुंबईत हॉटेलची सोय केली आणि ती शिंदेंनी केली. म्हणजे त्यानंतर एका बाईंनी तिला टोकलं पण ती बोलून गेली. याचा अर्थ स्पष्ट आहे की शिंदे यांच्या गटातल्या आमदारांचा किंवा खुद्द eknathshinde यांच्या शिवसेनेचाही याला पाठिंबा आहे. मग असं सगळं होत असताना, म्हणजे इतक्या सगळ्या लोकांचा याला पाठिंबा असताना मग घोडं कुठे अडलंय? कारण devendrafadnavis सातत्याने सांगतायत की हे जे आरक्षण आहे हे मिळणं शक्य नाहीये, ओबीसीमध्ये आरक्षण मिळणं शक्य नाहीये. पण जरांगेंची मागणी तीच आहे की ओबीसीमध्ये आरक्षण द्या. मग हे सगळं का होतंय? कुठेतरी devendrafadnavis यांना ट्रॅप करण्याचा हा सगळा डाव आहे का? कारण शिंदे यांच्या शिवसेनेतले काही आमदार, विशेषतः मराठा आमदार, हे प्रत्यक्ष पुढे आले नसले तरीही त्यांनी या जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला. आता भाजपमधून पण हळूहळू मराठा समाजाचे काही आमदार हे पुढे यायला लागलेले आहेत.
हे कशासाठी होतंय हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि या सगळ्या याच्यामध्ये प्रश्न असा निर्माण होतो की फडणवीस सांगतायत की असं आरक्षण मिळणं हे कठीण आहे, शक्य नाहीये, पण तरीही असं आरक्षण हे मागितलं जातंय. आणि मागणारे कोण आहेत किंवा त्याला पाठिंबा देणारे कोण आहेत? सरकारमधलीच लोक आहेत. मग फडणवीस हे आपल्याच सरकारमधील राजकीय पक्षांच्या आमदारांना हे समजावू शकले नाहीत का की असं आरक्षण मिळणं कठीण आहे? नक्कीच, कारण फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी एक भूमिका घेतलेली आहे. शिंदेही वरवर म्हणताना तसंच बोलतायत, अजितदादाही तसंच बोलतायत, पण प्रत्यक्ष मात्र स्थिती वेगळी दिसते. आता याला एक युक्तिवाद असा असू शकतो की जरांगे यांच्या सोबत हा मोठ्या प्रमाणात मराठा आहे आणि तो मराठा हा त्या संबंधित आमदारांच्या मतदारसंघातला किंवा त्यांचा मतदाता आहे आणि त्यामुळे आपण आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी या आमदारांनी अशी भूमिका घेतली असेल. मग अशी भूमिका जर या आमदारांनी घ्यायची होती तर मग इथपर्यंत यायचंच कशाला? देऊन टाका. ते टिकलं नाही टिकलं कोर्टात हा पुढचा प्रश्न होईल. पण अडचण अशी आहे मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, जे फडणवीस बरोबर बोलतायत की सरकारकडून मराठ्यांना ओबीसीत आरक्षण देऊन ओबीसींचे हक्क मारले जातात असा एक दुष्परि प्रचार करायला पुन्हा विरोधकांना वाव मिळणार आहे. अनेक लोक असं म्हणतायत, अरे इतक्या हात गाईला आलेल्या आहेत तर देऊन टाका, पण हे तसं शक्य नाहीये. कारण महायुतीला जसं मराठ्यांनी मतदान केलं आता विधानसभेला, तसं ओबीसींनीही मोठ्या प्रमाणात मतदान केलेलं आहे आणि त्यामुळे जरांगेंचं काही चाललं नाही या विधानसभा निवडणुकीला. पहिल्यांदा उमेदवार उभं करूया म्हणाले, पण नंतर त्यांना उमेदवारही उभे करता आलेले नाही. मग या मागे नेमकं काय आहे हा खरा प्रश्न आहे मित्रांनो. आणि तो प्रश्न जसा मला पडला तसंच सर्वसामान्यांनाही पडलेला आहे की जर सरकारमधल्याच घटक पक्षातले आमदार जरांगेंना पाठिंबा देतात आणि त्याबद्दल ना अजितदादा कोण बोलत ना शिंदे बोलत, फक्त देवेंद्रच बोलतायत, म्हणजे विलन हे फक्त देवेंद्रच ठरतायत का? आणि अशा प्रकारे देवेंद्रांना विलन ठरवण्यासाठी हा सगळा डाव तर नसेल ना मित्रांनो?
हा सगळा डाव नसेल ना? कारण जरांगे हे सुरुवातीपासून तर फडणवीसांना टार्गेट करतायत आणि त्याबरोबर आता मित्रपक्ष हे देखील काहीसे त्याच दिशेने जात आहेत का? मित्रपक्ष कशाला, भाजपतील मराठा आमदार देखील त्याच दिशेने जात आहेत का? आणि हे जर होत असेल तर ती आगामी काळासाठी धोक्याची घंटा आहे आणि विशेषतः फडणवीस यांच्यासाठी धोक्याची घंटा आहे. सरकार उलटून टाकू असं जरांगे जेव्हा म्हणतात त्यावेळेस त्यांना हे अपेक्षित आहे का? त्यांना अगोदरच कळलंय का की भाजपमधले देखील काही मराठा आमदार हे आपल्यासोबत येऊ शकतात? अजितदादांचे तर त्यांनी जाहीरपणे पाठिंबाच दिलेला आहे, शिंदेचे तर छुपा पाठिंबा आहे. मग या लोकांना नेमकं काय साधायचं आहे मित्रांनो, नेमकं काय साधायचं आहे? आणि तो आजच्या या आंदोलनाच्या पहिल्या दिवशी प्रकर्षाने पुढे आलेला मोठा मुद्दा आहे. Devendrafadnavis is in trap. Devendra Fadnavis यांना कुठेतरी अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय हे या पहिल्या दिवशीच्या या आंदोलनाच्या पहिल्या दिवशीच्या प्रयत्नात उघड होते. विचार करा मित्रांनो, मला माझ्या डोक्यात जे आलं, एक गोष्ट सांगतो मित्रांनो, हे माझ्याही डोक्यात आलं नाही. आज एका टॅक्सीवाल्याशी बोलत होतो. सर्वसामान्य माणसं असतात पण किती खोलवर विचार करतात बघा. टॅक्सीवाल्याशी बोलत होतो, तो सरळ सहज म्हणाला की साहेब, जर सगळ्याच पक्षातील आमदार हे याला पाठिंबा देत असतील जरांगेंना, तर मग फडणवीस विलन का ठरतायत? एवढं एकच वाक्य ठर बोललं आणि मग माझ्या डोक्यात प्रकाश पडला, जो मी तुमच्यासमोर मांडलाय किंवा तुमच्यासमोर पाडलेला आहे. पटलं तर घ्या, नाहीतर सोडून द्या. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.